तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आजची जी काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे तर ती सगळ्याच बहिणींसाठी आहे, ज्या माता बहिणींनी लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे, ज्यांना पैसे मिळतात आणि ज्यांना आतापर्यंत मिळालेले आहेत आणि आता थांबलेले आहेत काही महिन्यांचे. आता महत्त्वाचं म्हणजे 3 महिन्यांचे एकत्र पैसे, महत्त्वाचा याच्यामध्ये जो काही निर्णय आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तर तो आता फायनली घेण्यात आलेला आहे. तर राहिलेल्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये आणि महत्त्वाचं म्हणजे 3 महिन्यांचे एकत्र पैसे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जून, त्याच्यानंतर जुलै, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी समोरचा महिना ऑगस्ट, तर या 3 महिन्यांचे पैसे कोणाला भेटतील आणि महत्त्वाचं म्हणजे समोरच्या 3 महिन्यांचे एकत्र एक्स्ट्रा पैसे कोणाला भेटतील, दिवाळीचं बोनस संदर्भात अपडेट काय आहे, सर्व अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये या ठिकाणी देणार आहे. तर बघा, राहिलेल्या तुमच्या मे महिन्यापासून जेवढे पण तुम्हाला हप्ते मिळालेले नाही आहे ते पैसे तुम्हाला कधीपर्यंत भेटतील आणि समोरचं दिवाळीचं बोनस कधी भेटेल, या महिन्याचा हप्ता कधी भेटेल, सगळं काही तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत मी सांगणार आहे. आणि ज्यांना पैसे आलेले नाही आहे अशा बहिणींसाठी सुद्धा महत्त्वपूर्ण अपडेट आहे. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, सगळ्यात अगोदर जो काही महत्त्वाचा रोल आहे आणि महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तर तो बहिणींचा आणि नेहमीचा प्रश्न असतो की सर पैसे आले नाही, पैसे कधी येणार आहे. माझ्या आजूबाजूवाल्यांना जेवढे पण माझे शेजारचे आहेत त्यांना पैसे आलेले आहे, परंतु मला एकटीला आलेले नाही आहे. मी तर सगळी पात्र आहे, माझ्याजवळ सगळे पात्रताचं या ठिकाणी प्रूफसुद्धा आहे, तरी मला पैसे का नाही आले. आता बघा, याच्यामध्ये सुद्धा महत्त्वपूर्ण निर्णय आहे आणि तो निर्णय काय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, आता लक्षात घ्या, अगोदर लक्षात घ्या की ज्या काही Ladki bahini yojana आहे मी तुम्हाला वेळोवेळी सांगत असतो. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला हे सुद्धा शिकवणार आहे की तुमचं आधार बँकशी लिंक आहे का, हे तुम्हाला काम करायचं आहे, चेक करायचं आहे 2 मिनिटात कसं, तर ते पण मी तुम्हाला शिकवून देणार आहे या व्हिडिओच्या आत. त्याच्यामुळे व्हिडिओला स्किप करून पाहू नका. आता बघा, तुम्हाला बँकेत काय काम करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, आता बघा, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आधार लिंकिंग चेक करायचं असेल तर त्याच्यासाठी काय आहे ते मी तुम्हाला पुढं सांगतो. अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या पण माता बहिणींना आता बघा जो काही तुम्हाला आता 11 तारखेपासून 10 ते 11 तारखेपासून जो काही तुम्हाला हप्ता मिळत आहे तर तो जो काही हप्ता आहे तर हा या ठिकाणी मागच्या महिन्याचा आहे, म्हणजे जो काही ऑगस्ट महिना आहे तर ऑगस्ट महिन्याचा हा सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला हप्ता मिळतोय आणि सप्टेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो बाकी आहे. आतापर्यंत तुम्हाला 14 हप्ते म्हणजे जवळपास 14 हप्ते मिळालेले आहेत. त्याच्यामुळे लक्षात घ्या की तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहेत आणि कोणत्या महिन्याचा कोणता हप्ता आहे हे पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता मुद्दा क्रमांक 2, आता मेन म्हणजे महत्त्वाचा निर्णय आहे आणि जो काही निर्णय आहे तो काय आहे ते मी तुम्हाला आता सांगून देतो. बघा, मागच्या वेळेस तुम्हाला पैसे आलेले होते. आता समजा तुम्ही शासनाचे नियम तोडून जरी फॉर्म भरलेला होता तरी तुम्हाला पैसे आलेले होते, परंतु ज्या बहिणींनी या ठिकाणी नियम तोडून फॉर्म भरले आणि त्याच्यानंतर ज्या बहिणी खरोखर आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशा बहिणींचे जे काही फॉर्म आहेत त्याची पूर्णपणे या ठिकाणी छाननी करण्यात आली आणि छाननी करण्यात आली त्याच्यामध्ये आढळून आला की ही जी महिला आहे, समजा आता ही महिला आहे, त्याच्यानंतर ही आहे, त्याच्यानंतर ही आहे, तर यांचा फॉर्म जर चुकीचा असेल किंवा शासनाची फसवणूक त्यांनी केली आणि त्यांच्याजवळ जे नियम आहेत तर ते नियमामध्ये या ठिकाणी बसत नाही आहे, तर त्यांचा फॉर्म मे महिन्यापासून रद्द करण्यात आलेला आहे. म्हणजे तिथून त्यांचा लाभ थांबवण्यात आलेला आहे आणि त्यांना पैसे देण्यात आलेले नाही आहेत. आणि महत्त्वाचा, आता भरपूर बहिणी अशा म्हणताय की सर आम्ही पात्र आहेत तरीसुद्धा आम्हाला 3 महिन्यांचे पैसे आलेले नाही आहे, मग हे पैसे तुम्हाला कधी भेटतील? तर बघा, हे जे काही तुमचे राहिलेले पैसे आहेत जून, जुलै आणि ऑगस्ट 3 महिन्याचे, तर हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये 20 तारखेच्या जवळपास या ठिकाणी क्रेडिट होणार आहेत. बघा, 20 तारखेच्या आत क्रेडिट होतील. तुम्हाला या ठिकाणी जवळपास 4500 रुपये टोटल मिळणार आहेत. किती? 4500 रुपये. तर 3 महिन्यांची अमाऊंट एवढी होते, तुम्हाला एवढे पैसे भेटतील 20 तारखेच्या आत. त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका की सर मला मेपासून हप्ते आले नाही, जूनपासून हप्ते आले नाही, ऑगस्टचा आला नाही, 15वा. आता काही महिला अशा सुद्धा आहे की त्या म्हणताय आम्हाला 15वा हप्ता आलेला नाही आहे. आता 15वा हप्ता कोणालाच मिळालेला नाही आहे आतापर्यंत. जेवढी बी हप्ते मिळालेले आहे तेवढ्यांची जी काही संख्या आहे तर ती टोटल संख्या आहे या ठिकाणी 14 हप्ते सगळ्यांना मिळालेले आहेत. बाकीच्यांना नाही मिळाले तर टेन्शन घेऊ नका, 20 तारखेपर्यंत तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे की तुमचे राहिलेले हप्ते जून, जुलै, ऑगस्ट कधी भेटतील. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे 1500 रुपये कोणता हप्ता आहे आणि 1500 रुपये तुमचे बाकी असतील मागच्या महिन्याचे ते सुद्धा तुम्हाला 20 तारखेपर्यंत भेटून जातील, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आता महत्त्वाचं म्हणजे दिवाळीचं बोनस. आता दिवाळीचं बोनस तुम्हाला नंतर सांगतो, अगोदर तुमचं आधार लिंकिंग कसं चेक करायचं घरी बसून ते मी तुम्हाला सांगतो. आता बघा लाडक्या बहिणींनो, गुगलवरती तुम्हाला वेबसाईट टाकायची आहे Aadhaar card login. Aadhaar card login website टाकल्यानंतर त्याच्यावरती सिम्पल तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मधी तुम्हाला या ठिकाणी समोर इंटरफेस दिसेल, खाली तुम्हाला या ठिकाणी मोठ्या अक्षरात लॉगिन नाव दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर समोर तुमच्या समोर जे पेज ओपन होईल तिथं तुम्हाला या ठिकाणी दिसेल, त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर आणि कॅचअप कोड टाकायचा आहे. तुमचा जो काही आधार नंबर असेल तो तुम्हाला टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर तिथं कॅचअप कोड दिसेल तो कॅचअप कोड टाकायचा. हे सर्व प्रोसेस कंप्लीट केली म्हणजे एवढं तुम्ही कॅचअप कोड आणि आधार नंबर टाकला, आधार नंबर आणि कॅचअप कोड, लगेच तुमच्या समोर तुमचं जे काही आधार कार्डचं आहे तर ते या ठिकाणी समोर इंटरफेस दिसेल. म्हणजे तुमचा आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंकिंग आहे का ते तुम्ही चेक करू शकता. त्या ठिकाणी ती या ठिकाणी संपूर्ण जे काही पेज आहे ते ओपन होऊन जाणार आहे. आणि लक्षात घ्या, तुम्हाला जो काही OTP असतो तर OTP तुम्हाला कोणत्या नंबरवरती येणार आहे, जो तुमचा बँक खात्यामध्ये दिलेला असेल बँक मध्ये तर तोच तुम्हाला येणार आहे. ठीक आहे, त्याच्यावरती तुम्हाला OTP येईल, तो तिथं तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, आता ही झाली आधार कार्ड लॉग इन. घरी बसून तुम्ही KYC झालेले आहे किंवा नाही ते चेक करू शकतात. आता मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह करून दाखवणार आहे, लाईव्ह करून दाखवणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका, यावेळेस तुम्हाला सांगितलेलं आहे.
ठीक आहे, फक्त सांगून दाखवलं मी. त्याच्यानंतर दिवाळीचं बोनस, तर दिवाळीचं जे काही बोनस आहे ते 3000 रुपये असो किंवा 5000 रुपये, त्या संदर्भात अजून कुठलीही अपडेट देण्यात आलेली नाही आहे, परंतु लवकरच त्या संदर्भात सुद्धा खुशखबर येणार आहे. त्यामुळे संभ्रममध्ये राहू नका, अजून अपडेट येतील, त्याच्यानंतर तुम्हाला गिफ्टसुद्धा मिळणार आहेत. I hope video तुमच्या लक्षात आलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण मी तुम्हाला क्लिअर सांगितलेलं आहे. तुम्हाला पैसे कधी भेटतील, काय भेटतील, आधार लॉग इन अपडेट काय आहे, दिवाळी बोनस आणि गिफ्ट अपडेट काय. आता याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला किती हप्ते आले काय कमेंटमध्ये सांगा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज आणि व्हिडिओला लाईक जास्तीत जास्त करून शेअर पण करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.